नमस्कार मैत्रिणींनो, आज मी 2 आवळे आणि काही कढीपत्त्याची पाने चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे आणि यापासून आज छानशी मी रेसिपी बनवणार आहे. ही रेसिपी तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर गरम पाणी पिल्यावर एक ग्लास पिली ना तर अगदी दिवसभर तुम्ही फ्रेश आणि एकदम मस्त असे टवटवीत राहाल. कारण या रेसिपीमध्ये आपण जो पदार्थ वापरला आहे कढीपत्ता आणि आवळा, यामध्ये भरपूर असं कॅल्शियम आहे. आवळ्यामध्ये तर कॅल्शियम आहे तुम्हाला माहितीच आहे. अगदी आवळा हा प्रत्येक आजारावरती रामबाण उपाय आहे. एकतर ह्या आवळ्यामध्ये भरपूर कॅल्शियम असल्यामुळे आपल्याला हाडांसाठी, केसांसाठी, शरीरातील बहुतेक सगळ्या आजारांसाठी आवळा हा एकदम बेस्ट असा परफेक्ट असा हा पर्याय आहे. आणि कढीपत्ता, कढीपत्त्यामुळे आपले केसांची वाढ खूप छान होते. केस गळत असतील तर ते केस गळण्याचे कमी होतात, केसांना छान असं शाईन येतं. आवळा जर आपण रोज खाल्ला, आपल्या सेवनामध्ये जर आवळा असेल तर आवळ्यामुळे केस आपले जर सफेद होत असतील तर ते काळे होण्यासाठी मदत होते, हाडे आपली मजबूत होतात. म्हणून आपल्याला डॉक्टर नेहमी सांगतात रोज सकाळी एक आवळा तर तुम्ही खाल्लाच पाहिजे. पण काय होतं, आवळा खाताना जरा तो तुरट लागतो, त्यामुळे तो खाल्ला जात नाही. म्हणून मी अशाच प्रकारे आवळ्याचा सीझन चालू झाला की ही रेसिपी बनवते आणि रोज सकाळी पिते. तर त्यासाठी इथे मी 2 आवळे चांगले स्वच्छ धुवून घेतले आणि अशा प्रकारे आवळ्यांना मी बारीक बारीक कापून घेतलं आहे. यातल्या बिया आठवणीने काढायच्या बरं का, मी आठवणीने काढल्या आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये कापलेला आवळा घालून घ्यायचा आहे आणि जी आपण कढीपत्त्याची पाने धुवून घेतली आहे तीसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. आपण धुवून का घ्यायचे, तर आपण बाहेरून मार्केटमधून आवळा आणलेला आहे, कढीपत्ता आणलेला आहे, तर त्याला भरपूर असं औषधी फवारे मारलेले असतात, त्यामुळे आपण हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी घालते आहे. पाणी घातल्याशिवाय की नाही याचा रस निघत नाही असा परफेक्टपणे, म्हणून आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावायचं आहे आणि मिक्सरला 5 ते 7 मिनिटांसाठी आपण हे फिरून घ्यायचं आहे. इथे मी बघा अशा प्रकारचा कुकवेलचा मिक्सर वापरणार आहे. तर हा इतका बेस्ट आहे ना, मी जेव्हापासून घेतला आहे ना तेव्हापासून हा रोज मी वापरते. ह्या मिक्सरला मला 2 वर्ष झाले आहे घेऊन, इतका छान आणि परफेक्ट असं हे काम करतोय मिक्सर. आता मिक्सरला मी हे फिरून घेते आहे. मी याला बघा पकडलं नाही आहे तरी पण हे मिक्सरचं भांडं अगदी व्यवस्थित येथे फिट झालं आहे. याला एक खाचा आहे, त्यामध्ये ते फिट करायचं. तुम्ही याला धरलं नाही ना तरी चालतं, याचं हे काम करतो. तर इथे ह्या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेतलं आहे. तुम्हाला जेवढा रस याचा काढून घ्यायचा आहे तेवढ्या प्रमाणात यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे याचा रस तयार झाला आहे.
आता हा रस असा डायरेक्ट प्यायचा नाही आहे, तर आपण हा रस गाळून घेणार आहोत. हा आवळ्याचा रस गाळण्यासाठी एक वेगळीच मी गाळणी येथे ठेवली आहे. अगदी मार्केटमध्ये 5 ते 10 रुपयात आपल्याला भेटते, त्यामुळे एक वेगळी सेपरेट अशी गाळणी येथे ठेवून द्यायची. आणि ह्या पद्धतीने चमचाने आपण दाबून दाबून याचा रस काढून घ्यायचा आहे. रस काढताना अगदी दाबून दाबून काढायचा आहे. यामध्ये जेवढा राहिला आहे तेवढा रस सगळा काढून घ्यायचा आहे. आणि हा उरलेला चोथा आपण फेकून न देता यापासून आपण पावडरही बनवू शकतोय तव्यावर गरम करून, किंवा हा चोथा आपण असाच खाल्ला ना तरी खूप छान लागतोय. आणि जर तुम्हाला असाच आवडला नाही तर यामध्ये थोडंसं मध मिक्स करायचं आहे आणि मग खायचं आहे, खूपच छान लागतोय. 2 आवळे आणि काही कढीपत्त्याचे पाने मी घेतली होती, त्यातून इतका हा रस तयार झाला आहे. ग्लासात ओतून बघूया तर अर्धा ग्लास हा रस भरलेला आहे. हा तयार झालेला रस मी असाच पिणार आहे. जर तुम्हाला असाच आवडला नाही तर अगदी थोडंसं काळं मीठ घालायचं आहे, वरून थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे, यामुळे पण छान असा रस लागतोय. हा रस तुम्ही रोज सकाळी गरम पाणी पिल्यानंतर पिया, मस्त याचं बेनिफिट मिळेल तुम्हाला.